आजपासून ना घराच्या बाहेर अजिबात तुम्ही जायचं नाही. सगळे घरातली कामं करायची आणि घरातच बसायचं.
अरे पण का, काय झालंय आता?
कारण ना तुमच्या अंगात ना व्हिटॅमिन सी लय वाढलंय.
म्हणजे?
म्हणजे अहो, तुमच्या डोक्यात ना नुसत्या पुरी आणि पुरीच फिरत असते त्या. जवळ तुम्ही तुमच्या डोक्यात नाही पुरी काढत नाही ना, तोवर तुम्ही घराच्या बाहेर जायचं नाही, तर घरात बंद राहायचं. नुसता वळावळा करते तुमच्या डोक्यात. लय तुम्हाला नाद लागलाय. आणि हे धरा फोन, हे फोन घेऊन तुम्ही इथं बसायचं, अजिबात बाहेर निघायचं नाही.
<laughs> आण इकडं फोन तरी आण.
जास्त खुश व्हायची गरज नाही, त्यात रिचार्जच नाहीये. टिकल्या टुकल्याचा गेम खेळत बसा ना तर डबड्याचा गेम खेळत बसा त्यात.
One month later.
<laughs> आली तू? अगं आज एक महिना होऊन गेला ग या घरामध्ये. अगं जीव गुदमरतोय माझा आणि नुसती सगळीकडे पोरच पोरं दिसतात आता मला. पोरी कशा बोलतात, पोरींचा आवाज कसा, सगळं मी विसरलोय ग. प्लीज आता तरी मला सोड.
बस अजून थोडे दिवस. तुमच्या डोक्यातून पूर्ण त्या मुलींचा व्हायरस निघून गेला ना, मग तुम्हाला सोडेन. तोपर्यंत थांबा, वाट बघा जरा.
अगं असं नाही होणार आहे. मी पूर्ण म्हणजे पूर्ण आता पोरी विसरलोय आणि इथून पुढे तुला कधी मुलीच्या बद्दल माझ्याबद्दल काय दिसणार नाही मनामध्ये. आणि घरात पंखा जरी मी आणायला गेलो ना तरी पण मी उशाचा पंखा कधीच नाही आणणार, बजाजचाच घेऊन येईन.
तरी पण नाही म्हणले ना, अजून थोडे दिवस थांबा.
नाही नाही नाही, हिचं ऐकून मला जमणार नाही अजिबात. आता मला काय ना काय तरी करावंच लागणार आहे.
आपके पास कॉल करने के लिए कोई वैध रिचार्ज प्लान नहीं है। कृपया तुरंत रिचार्ज करें।
तुझा आवाज ऐकला ना, माझ्यासाठी तेवढंच खूप आहे. मेरी जाने मन.